हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आज आहे माझ्या घरी हळदी कुंकू आणि हळदी कुंकू करण्यासाठी मला म्हणजे खूप उशीर झाला आहे, कारण संक्रांतही फार म्हणजे संक्रांतीलाही टाईम झालेला आहे आणि हळदी कुंकालाही झालेला आहे. कारण म्हणजे आमची संक्रांत झालेलीच नाही, पण मी म्हटलं आता हळदी कुंकू तरी करावं आणि ह्यासाठी मी हळदी कुंकाचा कार्यक्रम आज ठेवलेला आहे. आणि आज माझं दुपारनंतर ठरलं की आपल्याला हळदी कुंकू करायचे, कारण मी काल तुळशीबागेमध्ये गेले होते आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी मला ब्लाऊज वगैरे शिवायचं होतं, कारण तिसऱ्या दिवशी कार्यक्रम होता आणि कार्यक्रम हा मला माहीत होता, किती म्हणजे माहीत होता आहे, पण एक्झॅक्टली मला तारीख माहीत नव्हती आणि त्यामुळे मला जी खूप गोंधळ उडाला. अचानक मला फोन आला की उद्या कार्यक्रम आहे आणि त्यासाठी मी मग ब्लाऊज शिवणं ठेवून दिलं आणि पहिलं म्हटलं हळदी कुंकू करून घेऊया, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 तारखेला कार्यक्रम होता आणि 25 तारखेला रथसप्तमी होती आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत असतो आणि त्यामुळे मला हळदी कुंकू करून घ्यावं लागलं आणि करून घ्यावं लागलं. मग त्याच दिवशी मला बॅग वगैरे भरायची, स्वयंपाक करायचा, सर्व काही काम आणि हळदी कुंकू करायचं, बायकांना बोलवायचं, खूप धावपळ उडाली आणि फायनली मी माझ्या बाहेर रांगोळी काढायला सुरुवात केली. 2 तास माझे रांगोळीत गेले आणि छोटं मोठं काहीतरी डेकोरेशन करावं म्हणून मी असं छानसं असं हळदी कुंकाची सजावट केली थोडीशी. आणि हे तर मी समजा साधं सिंपलच मांडलेलं आहे, कारण काहीतरी युनिक असं वाटावं ह्यासाठी. तर जो काळा कपडा आहे तो आहे घोंगडीचा आणि ही घोंगडीचा काळा कपडा मी आणलेला आहे जेजुरीवरून. असाच जेजुरीला कटपीस मिळतो 150 रुपयाला, 150 रुपयाला मिळतो आणि त्या 150 रुपयाच्या कटपीसमध्ये सुंदर अशी मी घोंगडी तयार करून घेतली, कारण ती आपल्याला खंडोबाच्या नवरात्रामध्ये तळी उचलण्यासाठी लागतो, कारण घोंगडीला विटाळ नसतो, त्यामुळे घोंगडीचा वापर करतात तळी उचलण्यासाठी आणि जागरणामध्ये सुद्धा घोंगडीचा वापर करतात, कारण घोंगडी झटकली का तिचा विटाळ जातो असं मी एका म्हणजे महाराजांकडून ऐकलं होतं, कारण ते गजानन महाराज काळे त्यांचं कथा असते आणि त्या कथेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं खंडेराव महाराजांचं हे म्हणजे ह्या घोंगडीचा अर्थ. आणि तेव्हापासून मी ह्या घोंगडीचा यूज करते, कारण आपण एवढी मोठी तर घेऊ म्हणजे काही उपयोग होत नाही, मग एवढी नको घ्यायला, म्हणून फक्त असं छोटासा कट पीस घेतला. आणि छान असं मग मला आठवलं की आपण संक्रांतीलाही काळा कलर यूज करतो, म्हणून का नको आपण ह्या घोंगडीचा यूज करावं. आणि त्यामुळेच मी ही असं घोंगडीचा यूज केला. आणि जे ते डॉट डॉट दिसतात ते तिळाचे आहेत आणि छान असं ग्रीन कलरचं आणि रेड कलरचं ब्लाऊज पीस आहे. ते म्हणजे देवीची ओटी भरण्यासाठी मी आणलेलं आहे तुळशीबागेतून. आणि हे मोत्यांचे दोन म्हणजे 5-6 फुलं आणलेली आहेत. 10 रुपयाला एक फूल मिळालं मला आणि ते फूल मी घेऊन आले, कारण छान असं डेकोरेशन करण्यासाठी काहीतरी असं म्हणजे पटकन करावं यासाठी हे डेकोरेशनसाठी मी घेऊन आलेली आहे. आणि आता माझं सर्व आवरलं आणि मी म्हटलं आता प्रथम आपलं वाण हे आपल्या घरातील लक्ष्मीला द्यावं आणि तिथपासून आपली वाणाची सुरुवात करावी. तर मग मी छान असं देवीला हळदी कुंकू दिलं आणि हळदी कुंकू दिलं आणि मलाही लावलं आणि छान अशी मनोभावे पूजा केली. आणि देवीला म्हटलं माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर आणि माझी सगळी चुकी तुझ्या पदरामध्ये घे आणि असं म्हणून मी देवीलाही माझ्या वाण दिलेला आहे. आणि नंतर आता बायका येण्यास सुरुवात होणार आहे. <coughs> सॉरी. आणि सुरुवात होणार आहे. आणि छान असं म्हणजे त्या बायकांसोबतही मी सुंदर अशी एक मैत्रिणींसोबत रील्स बनवली आणि छान. आणि त्यांना पण मी अचानक सांगितलं होतं की माझ्याकडे हळदी कुंकू आहे, त्यामुळे त्या आहे तशाच आपल्या त्यांना आल्या हळदी कुंकाला आणि त्यांनीही छान असं हळदी कुंकू माझ्याकडून केलं. आणि हे पाहू शकता मी छान अशी तयार झाले. आणि नंतर तिथे पण म्हणजे सजावट केली होती, तिथे एक दिवा लावला, देवा दरवाजात एक लावला, धूप लावली आणि छान अशी मी नऊवारी साडी विअर केली होती. खूप खूप छान दिसत होती आणि असं काहीतरी वेगळं केल्यावर खरंच चांगलं वाटतं. आणि हे संक्रांतीचे म्हणजे हे कार्यक्रम असतात, हे हळदी कुंकाचे वगैरे, ते फक्त एकमेकींच्या घरी जावं आणि आपुलकी वाढवावी यासाठीच असतो हळदी कुंकाचा हेतू. म्हणजे फक्त आपल्याला एकमेकांना अंतर होऊ नये आणि त्यालाच म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. आणि अशा प्रकारेच असतं की कारण आपण तिळाचा गोडवा आपल्यामध्ये उतरावा आणि म्हणूनच आपल्याशी गोड व्हावा, आपले संबंध चांगले व्हावेत म्हणून हा संक्रांतीचा कार्यक्रम. आणि छान असं मी एकदम सुंदर असं सिम्पल डेकोरेशन केलं. आणि तुम्हालाही माझं डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि असंच माझ्यावर तुमचं भरभरून प्रेम राहू द्या आणि तुमच्याच या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत आलेले आहे. आणि मला छान छान अशा कमेंटसुद्धा करा. आणि ही मी केलेली आहे छान अशी घरच्या घरी रंगोली मॅट. आणि हे आपल्याला ज्या घाईच्या कामामध्ये आहेत त्या खूप छान आणि यूजफुल आहेत. तुम्ही पाहू शकता, जर गडबडीनं आपल्याला रांगोळी काढायची म्हणून. आणि ही मी एक सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे, हेही मला सांगा कशी आली. आणि आता जरा गॅप पडला आहे त्यामुळे मला रांगोळी काही अशी प्रॉपर जमेना, कारण मी आता हे सगळं याच्यामध्ये लागले रंगोली मॅट वगैरे. जिथपर्यंत माणूस आयत्या याला म्हणजे आयतं मिळालेलं त्याच्यावर डिपेंड राहिलं ना तर आपली कला ही बुजत जाते. त्यामुळे कशी का होईना पण ही रांगोळी काढलीच पाहिजे, कारण रांगोळीनी शोभा येते. कोणत्याही कार्यक्रमाला रांगोळीनी शोभा येते. आणि माझ्या हातून थोडंसं हात वळेना आता माझा रांगोळीला, नाही तर खूप सुंदर रांगोळी यायची. आपण जशी आहे तशी मी आता काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण खरंच मी विसरायला लागलेले आहे, पण मी विसरून देणार नाही, त्यामुळे मी काढायचा प्रयत्न करते. असं सुंदर असं मी त्यांचं स्वागत केलं सगळ्या माझ्या मैत्रिणींचं आणि छान असं त्यांना हळदी कुंकू दिलं. मस्त त्या जशा त्यांच्या ड्रेसमध्ये आहे तशाच आल्या, कारण म्हणजे काही त्या साऊथच्या आहेत, काही कुठल्या आहेत, त्यामुळे आता त्यांच्या भागाकडे बिहारच्या आणि शहरामध्ये तर काही आपल्या गावाकडे जसं आपलं एकाच याचं गाव असतं तसं काही नसतं शहरात, कोणी कोणाच्या शेजारी असतं. त्यामुळे आपल्या बायका म्हणजेच आपल्या म्हणजे कोणी असलं तरी सुवासिनीच आहेत असं म्हणून असं बायकांचं छान असं म्या माझ्या मैत्रिणींचं स्वागत केलं आणि छान त्यांच्याशी गप्पा गोष्टी आणि मस्त असं एन्जॉय केलं. प्रत्येकीने मला छान असा वेळ दिला, त्याबद्दल बी मस्त त्यांची मी आभारी आहे. आणि छान सुंदर असं मी त्यांना हे म्हणजे हे केळीचं पान दिलेलं आहे देवासाठी, नैवेद्य छान बसतो याच्यामध्ये आणि डेकोरेशनसाठी सुद्धा होणार आहे. तर हे मला 300 रुपये डझननी मिळालेले आहेत. असं सिम्पलसंच मी वाण आणलेलं आहे आणि मला खूप छान करायचं होतं, परंतु वेळेअभावी काहीच नाही. पण मी प्रत्येक सण छोटा का होईना पण मी सेलिब्रेट करतेच. आणि जर माझा सण सेलिब्रेट नाही झाला तर मला करमत नाही, कारण दुसरं वर्ष कधी यायचं तोपर्यंत आपण राहतोत की जातोत हे माहीत नाही. त्यामुळं आलेला प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षण आनंदातच गेला पाहिजे, कारण दुःखी आता राहायचं नाही. कारण आपले आता दिवस एक एक आयुष्यातला कमी होतो आणि दुःख का बरं राहायचं. तर मग असं माझं हे हळदी कुंकू झालेलं आहे आणि मी छान असं त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू वाण देऊन सगळ्यांना तिळगुळ दिले आणि सगळं मस्त मस्त माझं झालेलं आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला सांगा बरं नक्की. आणि माझं तुमचंसुद्धा हळदी कुंकू कसं झालेलं आहे ते सुद्धा मला सांगा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या हळदी कुंकाला काय वाण दिलेलं आहे हे पण मला सांगा. कारण प्रत्येकाने असं युजफुलच दिलेलं असन, कारण सगळ्या बायका आता म्हणजे छान असा विचार करतात की जेणेकरून आपण कोणतीही वस्तू देऊ आणि ती यूजच होईल, ह्या हेतूने सगळ्या बायका आता हुशार झालेल्या आहेत. अशा काही पण असं हे करत नाही, सगळ्या अशा यूज झालेल्याच म्हणजे यूज होणाऱ्याच वस्तू गिफ्ट देतात वाण. आणि छान असं माझं हळदी कुंकू पार पडलं आणि आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आणि बॅगा बिगा भरायला सुरुवात करायची आहे. <clears throat> त्यांच्यासोबत फोटो थोडेसे शूट केले, थोड्या रील्स बनवल्या छोटंसं, तर मी पाहिलंच असेल की कसं झालेला, म्हणजे मी रील्स बनवल्या, शॉर्टमध्ये टाकलेल्या आहेत. तर असंच मला सपोर्ट करा आणि छान छान माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग एक लाईक होऊन जाऊ द्या आणि माझ्याबरोबर असा छानसा असा सपोर्ट करा. आणि तुमच्या सपोर्टमुळंच मला असं व्हिडिओ करण्याची म्हणजे तुम्ही एक लाईक केली तर असं मला व्हिडिओ करण्याची आणखीन ही इच्छा होते. चला तर.